पहिल्या ब्लॉगमध्ये हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. अगदी मनापासून स्वागत करते माझ्या या पहिल्या ब्लॉगमध्ये. तर माझा या चॅनलवर हा सगळ्यात पहिला ब्लॉग असणार आहे. I hope की तुम्हाला आवडेल. आवडलं तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि पूर्ण ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि प्लीज सपोर्ट करा. सकाळचे 8 आणि माझं सकाळचा टिफिन वगैरे आवरून झालेला आहे. ॲक्च्युअली माझं दुसरं एक चॅनल आहे, त्याच्यावर मी टिफिनचे व्हिडिओ अपलोड करत असते. तर मी माझे टिफिन करूनसुद्धा आणि व्हिडिओ काढून अपलोडसुद्धा झालेला आहे. तर आता जे घरातली बाकीची कामं आहेत ती मला करायची आहेत. तर सकाळी मिस्टरांनी तर पूजा केलेली आहे देवाची, पण फुलं जे आहेत ते थोडे लेट मिळाले, त्यामुळे मी आता जे फुलं आले तर ते आपल्या स्वामींच्या चरणी म्हणजे अर्पण करून घेते छान असे देवघराला आणि तेही तुमच्यासोबत शेअर करते. तर प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग आता करूयात आधी स्वामींची पूजा.
तर इथे बघा, देवपूजा तर झालेली आहे, पण फुलांशिवाय पूर्ण देवघर असं अधुरं अधुरं वाटत आहे. तर देवपूजा खूप सकाळी लवकर झाली होती, तर मी थोडंसं दिव्यामध्ये तेल टाकून घेतलं आणि जी पण फुलं आहेत ती देवांच्या चरणी अर्पण केली. म्हणजे खरंच पूजा आपण दररोज करतोच, पण दररोज जर पूजेला फुलं असतील तर देवघराला म्हणजे आपल्याला पण पूजा केल्यानंतर प्रसन्न वाटतं आणि देवघरसुद्धा खुलून दिसतं. तर जेवढं पाहिजे तेवढं अजून पूर्ण घर आहे तसं सेट झालेलं नाही. बऱ्याच वस्तू इकडं अस्ताव्यस्त आहेत, पण जेवढ्या जरूर म्हणजे आत्ता गरजेच्या आहेत तेवढ्या वस्तू प्रॉपरली सेट केल्या आहेत. तर इथे माझं जे देवघराचं फुलं व्हायचं काम होतं ते झालं माझं. तर इथे मी काल हे जे हळदी कुंकाचं आहे हे छान घासून घेतलं होतं. म्हटलं त्याच्यामध्ये सुद्धा हळदी कुंकू भरून ठेवावं, म्हणजे दररोज घेण्यासाठी इझी होतं. तर एकामध्ये हळद, एकामध्ये कुंकू आणि जे रोजचं देवाला म्हणजे स्वामींना किंवा गणपतीला जे अष्टगंधक लावते ते सुद्धा मी त्याच्यामध्येच ठेवते. म्हणजे सकाळी पूजा करताना जास्त गडबड होणार नाही. तर इथे बघू शकता देवघराचा लुक फुलं अर्पण केल्यानंतर किती छान असा दिसतो. तर तुम्हाला आजूबाजूला थोडासा पसारा दिसत असेल, प्लीज इग्नोर.
तर आज मुलीसुद्धा लेट उठल्या होत्या, तर आत्तापर्यंत म्हणजे मोठी मुलगीसुद्धा उठली, तिच्यासाठी थोडंसं दूध आणि माझ्यासाठी चहा केला. आणि तिची खूप इच्छा होती की तिला आज आलूचा पराठा खायचा होता, तर मी सिंपल असे आलूचे पराठे केले आणि माझ्याकडं चटणी होती, त्यासोबत मी सुद्धा ब्रेकफास्ट म्हणून एक पराठा खाल्ला. त्यानंतर सकाळपासून जेव्हा डब्बा केला तेव्हापासून भांडी वगैरे घासली नव्हती. लहान मुलांसोबत असंच होतं, कितीही कामाचं नियोजन केलं तरी कुठलंही काम वेळेवर होत नाही. तर इथे मी जे सर्व भांडी आहेत ती घासून घेणार आहे आणि मला आज पूर्ण किचनसुद्धा क्लीन करायचं आहे, कारण की मी आत्ताच म्हणजे 3-4 दिवसापूर्वीच हा न्यू गॅस घेतलेला आहे. तर मला त्याचीसुद्धा पूजा करायची होती. आणि नवीन घरात आल्यानंतर माझी म्हणजे इच्छा होती की अन्नपूर्णा मातेची सुद्धा पूजा करावी, तर मग गॅससुद्धा नवीन आहे आणि घरसुद्धा, तर म्हटलं दोन्ही गोष्टी योगायोग होतात, म्हणूनच आज मी अन्नपूर्णा मातेची सुद्धा पूजा करणार आहे. तर इथं मी पूर्ण किचन असं एकदम स्वच्छ करून घेतला. किचन ओटा खूप छोटा आहे, म्हणजे अगदी फक्त शेगडी आणि बेसिंगच बसतो. ते कोपऱ्यात जागा आहे तिथे मी एक माझ्याकडं स्टीलचं स्टँड आहे, त्याच्यावर ज्या पण छोट्या छोट्या काचेच्या भरण्या आहेत तर त्या ठेवलेल्या आहेत. त्याच्यामध्ये थोडेसे मसाले वगैरे किंवा दररोज लागणारं मीठ वगैरे अशा छोट्या गोष्टी आहेत ते तिथे साईडला ठेवलं. तर असा छोटासा एक किचन ओटा आहे आणि माझा पूर्ण किचन ओटा सगळा स्वच्छ झाला. आणि जे माझ्याकडे मोठे कॉफी मग आहेत ते सुद्धा मी तिथेच ठेवले, कारण की त्याचं वेट खूप जास्त आहे, त्याला दुसरीकडे लटकवून वगैरे ठेवू शकत नाही. तर इथे मी माझी जी अन्नपूर्णा मातेची पूजा करायची होती त्याचीसुद्धा तयारी करून घेतली. एक छोटासा चौरंग ठेवला आणि त्याच्या जी आपल्या देवघरात अन्नपूर्णा माता आहे तीच घेतलेली आहे. म्हणजे जे वाटीतले तांदूळ होते आधीचे ते मी साईडला काढले आणि त्याच्यामध्ये छान असे नवीन तांदूळ टाकले. तर अन्नपूर्णा मातेची मूर्ती किंवा म्हणजे देवघरात असो किंवा कुठलीही पूजा करताना देवीला नेहमी तांदळात किंवा कुठल्याही धान्यामध्येच ठेवायचं असतं. तर इथे सकाळीच पूजा झाली होती देवीची, मी तर म्हणजे आंघोळ वगैरे सकाळीच केली होती. तर आता मी फक्त देवीची पूजा करून घेतली. तर छान असं त्यांना तिथे चौरंगावर बसवलं, फुलं वाहिली आणि माझे जे गॅस शेगडी आहे त्याचीसुद्धा पूजा करून घेतली. छान असं 5 बोटं कुंकाचे लावून घेतले आणि देवीलासुद्धा कुंकू लावलं आणि इथं मस्त अशी छान माझी पूजा झालेली आहे. आणि खरंच अशी एखादी पूजा केली तर मनाला आणि घरालासुद्धा खूप प्रसन्न वाटतं. ते जो म्हणजे दररोज आपण पूजा करतोच, पण एखादी एक्स्ट्रा अशी पूजा केली तर अगदी छान वाटतं. आणि नवीन ठिकाणी जर आपण शिफ्ट झालो किंवा नवीन गॅस घेतला तर देवीचा असा एखादा मान सन्मान केलाच पाहिजे असं मला तरी वाटते.
तर माझी छान पूजा झाली आणि माझा जो किचन काउंटर टॉप आहे तो मी तुम्हाला दाखवत होते. अगदी खूपच तुम्ही बघितलं असेल, अगदी खूपच छोटासा आहे. तर वरती मी एक ऑनलाईन म्हणजे स्टिकर मागवलं, त्याच्यावर कप ठेवले, जे म्हणजे जेणेकरून कधीतरी लागतात, कारण की रेग्युलरली जे कॉफी मग आहेत तेच यूज होतात. तर इथे माझी पूजा झाली होती, मी देवीला नमस्कार करून घेतला आणि आता बोलते मी तुमच्यासोबत.
केली आहे अन्नपूर्णा मातेची पूजा. तर इथे पूजा पूर्ण झाली. तर गॅसला घेऊन 1-2 दिवस झाले, पण मी फक्त साधी हळद कुंकू लावून पूजा केली होती, कारण की माझी खूप इच्छा होती येणाऱ्या शुक्रवारी मी अशी अन्नपूर्णा मातेची पूजा करेल. तर माझ्याकडनं आज ती पूजा किंवा सेवा पूर्ण झालेली आहे.
पूर्ण झालेली अन्न अन्न वाचून कुणाच्याही काही राहू नये हीच प्रार्थना आहे अन्नपूर्णा मातेकडे.
तर
सगळ्यांच्या घरी तिचा वास असो हीच देवीकडे आज प्रार्थना. तर आजची माझी पूजा कशी झाली हे नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की पूर्ण बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आजचं माझं आहे लंच, भात, मुगाची डाळ, चपाती आणि हे आहे फ्लावरची भाजी.
तर मग या तुम्ही सुद्धा जेवायला. तर इथे जेवण वगैरे झाल्यानंतर मी बेडच्या खालून झाडून घ्यायचं ठरवलं. तर मी इथे बेड थोडंसं सरकवून घेते, कारण की आता शिफ्ट झालो पण सारखं सारखं मुलं त्याच्याखाली काहीतरी टाकत असतात आणि प्रत्येक वेळेस आतपर्यंत झाडू जात नाही, त्यामुळं म्हटलं एकदा स्वच्छ करून घ्यावं. आणि त्यानंतर गादीसुद्धा छान झटकून घेतली. तर हे बारके कार्टूनसुद्धा थोडी थोडी मदत करतात, कामही वाढवत असतात. पण बेड आवरल्यानंतर खरंच खूप छान वाटते. जर घर तुम्ही किती स्वच्छ ठेवलं आणि बेड जर अस्तव्यस्त असेल तर घरसुद्धा अस्तव्यस्त वाटतं. म्हणून मी तरी प्रयत्न करते की बेड नेहमी नीटनेटका असायला पाहिजे. तसं तर आपण किती वेळेस बेडशीट चेंज केलं, किती वेळेस ते नीट केलं तरी लेकरं हे म्हणजे इकडे तिकडे उडत असतात, त्याच्यावर खेळत असतात, त्यामुळे ते बिघडतं. तरीही मी प्रयत्न करते की ते स्वच्छ ठेवण्याचा. तर इथे बघा माझं आत्ताच लावून झालं आणि परत त्यांचं कामसुद्धा बिघडवण्याचं. तर मी तुमच्यासोबत बोलत होते पण ह्या दोघी खूप आवाज करत होत्या. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट कसं करून सांगा. परत भेटू अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.